आवाज baglanचा, सदैव जनतेसोबत.
देवळा तालुक्यातील लोहणेर गावातून कत्तलीसाठी निर्दयीपणे वाहनात कोंबून घेऊन जात असलेल्या अवैधरित्या गोवंशची वाहतूक करणारे वाहन देवळा पोलिसांनी मुद्देमालासह जप्त केले. संशयित आरोपींच्या विरोधामध्ये प्राणी संरक्षण कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. विजय दादाजी मोहिते वयवर्ष चाळीस, लोहणेर, तालुका देवळा. विजय मौजीलाल मोहिते वयवर्ष अडोतीस, राहणार विठेवाडी, तालुका देवळा हे शुक्रवारी सकाळी पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास लोहणेर गावातील ग्रामपंचायत जवळ टाटा इंट्रो व्ही टेन पांढऱ्या रंगाची एम एच एक्केचाळीस ए यू त्रेपन्न शहाऐंशी आणि महिंद्रा सुप्रो एम एच एक्केचाळीस ए यू सहासष्ट शून्य एक या दोन्ही वाहनामध्ये पाच गायी आणि गोऱ्हा अशी जनावरे निर्दयतेने कोंबून अवैधरित्या कत्तलीसाठी घेऊन जात असताना मिळून आले. या तपासणीमध्ये पोलिसांनी जनावरांसह एकूण दोन लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक सार्थक नेहदे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक व्ही आर देवरे करत आहेत.